नमस्कार. आपलं घर आणि आपल्या घराच्या समोर असणारी बाग ही अगदी सगळ्यांना खूप जिव्हाळ्याची आणि प्रेमाची असते. Vrundawan कृषी पर्यटन जे जिथे पाहुणे राहतात ते घर आहे आणि ह्या घराच्या खाली इथे हे असं लॉन आहे. लॉन असलं की त्याला मेंटेन करावं लागतं खूप आणि ते मेंटेन करण्यामध्ये ज्या काही गोष्टी येतात, मो करणं किंवा त्याच्यावरती काही इन्सेक्टिसाइड्स फवारणं, इथे जी काही अदरवाईज झालेली biodiversity असते ती कमी होते असं असं म्हटलं जातं आणि ते खूप अंशी खरंसुद्धा आहे. पण आम्ही इथे लॉन कशा पद्धतीने मेंटेन करतो, कशी biodiversity एक खतपाणी घातल्यासारखं असतं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. माझ्या मागे हे जे झाड दिसतंय तुम्हाला, ते हेज करण्यासाठी ते वापरलं जातं. त्याचं कारण असं आहे की ह्याची जी पानं आहेत ती खूप सुंदर दिसतात. त्याला जरी शेप केलं तरीसुद्धा ते सुंदर दिसतं, वेगवेगळी शेप्स ते घेऊ शकतं. ह्या झाडाचं नाव आहे गोल्डन डुरांटा. जनरली आपण जिथे बघतो ते शेप केलेलं असतं की, पण आम्ही जे आहे हे असं कटिंग करून ठेवलेलं नाही आहे, कारण ह्याला अशा सुंदर अशी जांभळी फुलं येतात आणि ह्या फुलांवरती खूप फुलपाखरं येतात. तर हे जर का आपण छाटून ठेवलं तर ही फुलं त्याला येत नाहीत आणि फुलं जर नाही आली तर त्याच्यावर फुलपाखरं येत नाहीत. हे जे झाड आहे खुळखुळ्याचं झाड, ह्याच्यावर खूप फुलपाखरं आली आहेत. ती अजून खूप जास्त मोठ्या संख्येने ती तिथे येतील. मराठीत त्याला खुळखुळ्याचं झाड म्हणतात आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात रॅटल पॉड. हे खरं तर वीड आहे एक प्रकारचं. फुलपाखरांचं ब्रीडिंगसाठी त्यांना खूप आवडणारं झाड आहे. जी सॅप असते ते ते खातात. हे झाड विषारी असतं, पण ही सॅप जी आहे ती पिऊन ती फुलपाखरंसुद्धा थोड्या थोड्या प्रमाणात विषारी होतात आणि त्यांच्या जे काही प्रिडेटर्स असतात त्यांना ते जर फुलपाखरं खाल्ली तर त्यांना त्याचा त्रास होतो. ह्या काळ्या ज्या शेंगा असतात त्या ज्या वेळेला आपण हलवतो, वाजवल्या तर त्या खुळखुळ्यासारखा खुळखुळ खुळखुळ असा आवाज करतात, म्हणून त्याला रॅटल पॉड म्हणतात. एक्झोरा झाड आहे आणि एक्झोरा झाड हे सुद्धा फुलपाखरांना खूप आवडीचं झाड आहे. ह्याला कॉस्मॉस म्हणतात. झेंडूसारखी त्याला फुलं येतात. हे इथे त्याला एक फूल आलेलं आहे. तर ही झाडंसुद्धा आता फुलतील आणि ती खूप सुंदर दिसतील. इथे काही अळू आहेत. ह्या अळूचं नाव बर्निंग हार्ट, नाव किती सुंदर आहे, तसं आहे पण ते सुंदर. एक जुनं वॉशिंग मशीन होतं, त्याचा तो ड्रम आहे आणि तो आम्ही पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवलेला आहे. मधमाशांना पाणी प्यायला त्याच्यात आवडतं. आणि हे वरती आलेलं जे दिसतंय त्याच्यात ती दगडं ठेवलेले आहेत. दगडांमुळे पक्ष्यांना बसता येतं किंवा मधमाशांना बसता येतं त्याच्यावर. ते सगळं वाळ्याची लागवड केलेली आहे. हे लॉन आम्ही इथे का लावलं आहे ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. तो उतार आहे हा खूप असा एकदम स्लोप खूप जास्त आहे आणि ह्या उताराला धरून ठेवण्यासाठी काहीतरी असण्याची गरज आहे. इथे जी माती आहे ही सगळी खडकाळ आणि मुरमाट अशी माती आहे. ह्या मातीवरती दुसरं काही होण्याची शक्यता काही नव्हती. जेव्हा पावसाचं पाणी पडतं त्यावेळेला तिथे जमीन कव्हर करण्यासाठी काहीतरी असण्याची गरज असते आणि हे घराच्या इतक्या जवळ आहे की ह्याच्यामधले जर काही पावसाचे पावसाचे पाणी पडून पडून जर का हे खडक ओपन झाले किंवा उघडे झाले तर ही जमीन धसू शकते. तर त्यासाठी आम्ही हे लॉन लावून ही जमीन इथेच प्रिझर्व केली आहे. लॉन आम्ही कधी मो करत नाही. मो करत नाही याचं कारण असं आहे की ते करताच येत नाही, कारण एवढ्या उतारावरती त्याच्यातसुद्धा एवढे खडक दगड बारीक बारीक आहेत.
असं लॉन मोअर तिथे चालू शकत नाही. नाही, इथे आम्ही इन्सेक्टिसाईड फवारणी करत नाही. ह्याच्यामध्ये भरपूर काजव्यांच्या आळ्या पण असतात. आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा बिल्डिंगच्या आजूबाजूला लॉन ठेवणं हे दिसायला खूप सुंदर दिसतं. नक्की लॉन लावू शकता, कारण ते जमीन धरून ठेवतं आणि ज पावसाचं पाणी ज्यावेळेला पडतं त्यावेळेला ते त्याच्यामध्ये मुरण्याची खूप क्षमता असते. पण लॉनला मेंटेन करण्यासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या मिनिमम लेव्हलवरती करा. आजूबाजूला अशी झाडं लावावी की जी फुलपाखरांना, पक्ष्यांना आवडतील. हेज करून ठेवायला हरकत अजिबात नाही, पण कॉर्नरची दोन ते चार झाडं तरी अशी त्यांना पूर्ण वाढू द्यावी, त्याच्यातनं त्याला फुलं येऊ द्यावी आणि तिथे खूप सारी फुलपाखरं असतील, त्याचा आनंद आपल्याला मिळतो. ही अशी सगळी झाडं इथे जर का लावली तर लॉनमधून जी काही biodiversity जाते, हे लॉनला जे बसलेला शिक्का आहे तो कदाचित निघेल. थोडक्यात सांगायचा मुद्दा असा की कोणत्याही एकाच प्रकारचं झाड एका ठिकाणी असू नये. परिपूर्ण अशी biodiversity जर का असायला पाहिजे असेल तर तिथे छोट वेगवेगळ्या प्रकारची अनेक झाडं असायला पाहिजेत. फुलपाखरांना, पक्ष्यांना खूप अशी स्वच्छता आवडत नाही, तर त्याच्यामुळे तुमचं लॉन जर का तुमच्या <laughs> तुम्ही लावायचं असेल तर नक्की लॉन लॉन लावा. जर का ते खूप स्वच्छ ठेवायचं असेल तर तिथे फुलपाखरं किंवा पक्षी येण्याची शक्यता कमी आहे. पण जर का त्याच्यामध्ये जास्त तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची झाडं लावली आणि हे असं जर का दिसत असेल आणि तसं जर तुम्हाला आवडत असेल तर भरपूर फुलपाखरं, भरपूर पक्षी तुमच्याकडे येतील. लॉन आणि biodiversity ह्या दोघांचा जर का आनंद घ्यायचा असेल तर लॉनच्या सोबत अशी अनेक वेगवेगळ्या पद्धतीची झाडं लावा, म्हणजे तुम्हाला दोघांचाही आनंद खूप घेता येईल.